गेले 13-14 वर्षांपासून केंद्र सरकारनं EPF कर्मचाऱ्यांना झुलवत ठेवले. प्रत्येक राज्यातील उच्च न्यायालयानं EPF कर्मचाऱ्यांना पेन्शन द्यावी असे निर्णय दिले आहेत, परंतु सरकार त्यावर अंमलबजावणी करण्यास टाळाटाळ करत आहे. 9,000 रुपये पेन्शन आणि त्यावर महागाई भत्ता द्यावा, आरोग्य सुविधा मोफत मिळाव्यात, रेल्वे ST प्रवासात सवलत मिळावी अशी EPF फेडरेशनची मागणी आहे. त्यासाठी संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. प्रत्येक गोष्टींची गॅरंटी देणाऱ्या मोदी सरकारनं EPF कर्मचाऱ्यांना पेन्शन द्यावी अशी मागणी अध्यक्ष रमेश सूर्यवंशी यांनी केली.
गेल्या 13-14 वर्षापासनं भारत सरकारच्या माध्यमातनं EPS 95 पेन्शनधारकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा कार्यक्रम सतत चालू आहे. EPS 95च्या पेन्शनधारकांना पेन्शन देण्यात यावं यासंबंधी देशातील वेगवेगळ्या ठिकाणच्या हायकोर्टाचा निर्णय असूनही केंद्र सरकारच्या मार्फत मुद्दामपणे टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि याच्या निषेधार्थ आज रोजी EPS 95 या संघटनेच्या मार्फत या कलेक्टर कचेरीवर जाऊन निवेदन देण्यात येणार असून वेळप्रसंगी आम्ही स्वतःला जेल भरोसुद्धा करून घेणार आहोत, कारण आता आम्हाला जगणंही शक्य झालेलं नाही. मोदी सरकारच्या राजवटीत वेगवेगळ्या पद्धतीची जनतेला आश्वासनं दिली जातात, परंतु कोणत्याही प्रकारचं आश्वासन पाळलं जात नाही. आणि नुसतंच मोदी साहेब म्हणतात की हमारी गॅरंटीवाली सरकार आहे, परंतु आम्हाला 2013पासून EPS 95 पेन्शनधारकांना पेन्शन देऊ याची गॅरंटी दिलेली असून या आमच्या गॅरंटीबद्दल त्यांना विसर पडल्याचं आम्हाला दिसत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज रोजी आमचा हा मोर्चा या ठिकाणाहून गोल क्लबवरून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे आणि वेळप्रसंगी रस्त्यात थांबून आम्ही रस्ता रोको करून जेलभरो आंदोलन देखील करणार आहोत.
मोर्चात Subhash Kakad, DB Joshi, Raju Desale, Vilas Vispute, VD Dhanwate, NK Kamble, Bhagirath Shinde, Balaji Sali, Anil Naik, Dilip Khode, Uttam Adhav आणि EPF कर्मचारी सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.